Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
चौपाटी कारंजा येथे कारसेवकांच्या स्मरणार्थ तीनशे एक दिव्यांचा दीपोत्सव. शहर भाजप युवा मोर्चाच्या वतीने श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने उपक्रम. अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त संपूर्ण भारतामध्ये सायंकाळी दीपोत्सव करण्याचे आवाहन करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर चितळे रोड स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकासमोर चौपाटी कारंजा येथे भाजप युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ यांच्या संकल्पनेतून नेत्रदीप दीपोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कारसेवकांच्या स्मरणार्थ तीन हजार एक दिवे प्रज्वलित करण्यात आलेत. भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे मयूर बोचुघोळ, उमेश नगरकर, विवेक नाईक, ईश्वर बोरा, गोपाल वर्मा, प्रकाश जोशी, अविनाश परळकर, अमित पालखे, सुजित भालगट, अर्णव नगरकर, आर्यन दिवाने, मुकेश दिवाने, अनुप पाडोळे, अमोल थोरात, निकेश बाविस्कर, पप्पू तापकिरे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी माता भगिनींनी दिवे प्रज्वलित करीत सियावर रामचंद्र की जयच्या घोषणा दिल्या आणि उपस्थित मान्यवरांनी अयोध्येत योगदान देणाऱ्या कार सेवकांच्या कार्याला उजाळा दिला.
आज संपूर्ण भारतामध्ये दुसऱ्यांदा दिवाळी साजरी होत आहे. प्रभू रामचंद्राचा गेल्या पाचशे वर्षाचा वनवास आज संपुष्टात आलेला आहे. अनेक संघर्ष झाले, अनेक लढाया झाल्या, अनेक कायदेशीर बाबी झाल्या आणि आज खऱ्या अर्थानं या हिंदू धर्माला खऱ्या अर्थानं आज श्रीरामाचं दर्शन आज अत्यंत जो सोहळा आज अयोध्येमध्ये पार पडला, अत्यंत आनंदमय आणि मंगलमय असा सोहळा आज डोळ्याचं पारणं फिटेल अशा प्रकारचा हा सोहळा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. परंतु या पाठीमागं केलेल्या लढाया जर आपण जर पाहिल्या तर अनेक जण या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी योगदान दिलेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी संघर्ष केलेला आहे. या निमित्तानं मी निश्चित अर्थानं सोमनाथ ते अयोध्याची यात्रा आदरणीय अडवाणीजींनी जी घेतली होती त्याचं निश्चित अर्थानं स्मरण मला आज रोजी होत आहे. मी सुद्धा कारसेवक आहे. एकोणीसशे नव्वद साली मला सुद्धा त्या कारसेवेमध्ये सहभागी होण्याचं म्हणजे मला भाग्य लाभलं आणि म्हणून आजचा हा दिवस पाहताना आम्हाला आमच्या डोळ्याचं पारणं फिटलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. या ठिकाणी चंद्रशेखर आझाद मंडळानं या ठिकाणी जो दीपोत्सव साजरा केलेला आहे. या ठिकाणी आपण आत्ताच पाहिलेलं आहे की अनेक महिलांनी, अनेक युवकांनी, मयूर बोचुघोळ आमचे जिल्हाध्यक्ष युवा मोर्चाचे, त्यांच्या आधिपत्याखाली या मंडळानं सर्व या ठिकाणी जो दीपोत्सव साजरा केला, खऱ्या अर्थानं ज्यांचं या याच्यामध्ये समर्पण आहे, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या संघर्षामध्ये योगदान दिलेलं आहे आणि जे धारातीर्थी पडले, ज्यांना वीरमरण आलं, ज्यांना वीरगती प्राप्त झाली, अशांना हा जो दीपोत्सव आहे हा त्यांना समर्पित अशा प्रकारचा हा सोहळा आहे.
आज या ठिकाणी प्रभू श्री रामांच्या प्राण प्रतिष्ठानाच्या सोहळ्यानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं अभयजी आगरकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी क्रांतीवीर चंद्रशेखर आझाद युवा मोर्चाच्या वतीनं तीन हजार पंत्या या ठिकाणी लावण्यात आल्या. ज्यांनी या मंदिरासाठी प्राणाची आहुती दिली त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तीन हजार पंत्या परिसरातल्या नागरिकांनी मिळून या ठिकाणी लावण्यात आल्या.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.